Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी बहुजन विकास अभियानाच्या वतीने हातामध्ये साप ते घेऊन प्रचंड सापते सत्याग्रह करून शेतकऱ्यांना सरसकट कटरी हेक्टरी, पूरग्रस्तांना एक लाख रुपये तर खरीप पीकवाल्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या या मागणीसाठी, तसेच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांना नियम घालून पीक विमापासून वंचित ठेवू नका, प्रत्येक आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत जाहीर करा, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार, अपंग, बेरोजगार कामगार यांना दरमहा दहा हजार रुपये अनुदान द्या अशा मागण्यासाठी प्रचंड सत्याग्रह करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, अमोल सूर्यवंशी, संदीप पाटील, सुनील स्वामी, शंकर मामा साखनोरे, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, राजकुमार गाथाडे, नरसिंग गोखले, स्वप्नील जोशी, सुरेश सुळकेकर, शेख सय्यद, मुन्नाभाई पठाण, पप्पू शेवाळे, राजू कुलकर्णी आदीसह अनेक महिला पुरुष उपस्थित होते.
ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्याला अनुदान, शेतकऱ्याला पीक विमा, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. खोटं आश्वासन देण्या सरकारचा, खोटं आश्वासन देण्या सरकारचा, शेतकऱ्याला फसवण्या सरकारचा, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. जय हिंद, जय जवान, जय किसान. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्व पदाधिकारी, शेतकरी, महिला अधिकारी, पदाधिकारी सर्वांच्या वतीने आम्ही आज शासनाला जागे करण्यासाठी हातामध्ये आम्ही सापते घेऊन शेतकऱ्याचं इकल आहे, शेतकऱ्याचं इकल आहे, सापते घेऊन आम्ही सरकारला सांगत आहोत की राज्यामध्ये ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा. पूरग्रस्त शेतकऱ्यांना एक लाख रुपये हेक्टरी आणि खरीपाच्या पीकग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान तात्काळ द्या. तुम्ही माणसाची दीपावली, शेतकरी दीपावली गोड करू असं आश्वासन सरकारने दिलं होतं, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता आजपर्यंत झाली नाही. आजपासून दीपावली चालू होत आहे. सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही आणखी शेतकऱ्यातून नरभक्षक बळी घेणार. सरकार हे नरभक्षक बनताय का? सरकारने नरभक्षक या भूमिकेमध्ये राहू नये. तुम्ही शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करा, कारण महाराष्ट्राचे एकमेव राज्य आहे की देशामध्ये सर्वात जास्त सर्वात जास्त जीएसटी ते महाराष्ट्रात येतं. म्हणून महाराष्ट्र शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. महाराष्ट्र शेतकऱ्यांना सरकारनं अत्यंत गरजेचं न्याय देणं गरजेचं आहे. ही मागणी घेऊन आम्ही शेतकऱ्यांना सर्व नियमाअटी सोडून त्यांना पीक विमा द्या ही देखील आमची मागणी आहे.
आज संपूर्ण जमिनी खरडून गेल्यात. त्या जमिनी आज पाच पाच वर्ष टाळावर नाही, त्या जमिनीला दुरुस्त करावं लागतंय. म्हणून जे पूरग्रस्त जमीन आहे त्यांना एक लाख रुपये मदत द्या, ही देखील आमची मागणी आहे. आज मालाला भाव नाही. संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या, कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती द्या. कारण तुम्ही शेतकऱ्यांना अनेक वर्ष पिळलाय, तुम्ही त्याचा अनेक खाल्लाय. त्यांना जेव्हा देण्याची बारी होती तुम्ही देत नाही. करोडो रुपयाच्या गाड्या घेता, करोडो रुपयाच्या बंगल्यावर तुम्ही राहता आणि शेतकऱ्यांना मदत करायच्या वेळेस त्याबद्दल शेतकऱ्याच्या विरोधात जाता. ही भूमिका सरकारची आम्हाला मान्य नाही. पुन्हा या ठिकाणी आज प्रत्यात्मक साथी सत्याग्रह करून शासनाच्या निर्णयाचा आम्ही निषेध करत आहोत. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची विनंती आहे, तुम्ही तात्काळ शेतकऱ्याच्या माल वापरून शेतकऱ्याला न्याय द्यावा हे सांगू इच्छितो. जय हिंद, जय जवान, जय किसान.